नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान राजा यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलं मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. यामध्ये नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, नागपूर असेल. महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे भुसावळ या ठिकाणी चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. महाराष्ट्रातील भुसावळ मार्केटमध्ये सरासरी दर या ठिकाणी पंचेचाळीस पन्नास रुपये. उच्च क्वालिटीचा जो काही टोमॅटो आहे या टोमॅटोला बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये गेल्या काही दिवसापासून बघितलं आपण तीस चाळीस पंचेचाळीस रुपये पनवेल असेल, भुसावळ असेल, अमरावती असेल, त्याचबरोबर नागपूर असेल या ठिकाणी चार हजारापर्यंत बाजारभाव मिळत आहे. सरासरी दर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी तीन ते तीस ते पन्नास रुपये होलसेल टोमॅटोला बाजारभाव आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टोमॅटो मार्केट रेट. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. त्याच्या आधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, रोजच्या रोज टोमॅटोचे तरकारीचे लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव बघायचा आहे. पुणे मोशी पाचशे एकवीस क्विंटल अवकाळी दोन हजार ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मोशी मार्केटमध्ये आहे. सरासरी दर जो आहे पुणे मोशी मार्केटमध्ये दोन हजार ते अडीच हजार रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर कोल्हापूर पाचशे आठ क्विंटल अवकाळी पाचशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये. सरासरी दर जो आहे पाच रुपये ते वीस रुपये आपल्याला महाराष्ट्रातील कोल्हापूर. सोलापूर चारशे एकसष्ट क्विंटल अवकाळी एकवीसशे ते अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये. सरासरी दर जो आहे एकवीस ते अठ्ठावीस रुपये आपल्याला सोलापूरमध्ये मिळत आहे. पनवेल सातशे पंच्याऐंशी क्विंटल अवकाळी साडेतीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल शहरामध्ये आहे. सरासरी दर जो आहे पस्तीसशे ते चार हजार रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. भुसावळ पन्नास क्विंटल अवकाळी चार हजार ते साडेचार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव भुसावळ शहरामध्ये आज सर्वाधिक टॉप टोमॅटो मार्केट रेट चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. नागपूर सातशे क्विंटल अवकाळी पंचवीसशे ते बत्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये. सरासरी दर जो आहे पंचवीस ते बत्तीस रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केटमधील सविस्तर बाजारभाव जाणून घेऊया. कोल्हापूर दीपी दोन हजार, छत्रपती संभाजीनगर साडेतीन हजार, श्रीरामपूर सोळाशे, कोटी सोळाशे, राहता सत्तावीसशे पन्नास, कळमेश्वर पस्तीसशे, अकलूज अठराशे, अमरावती आठ चार हजार, पुणे पिंपरी दोन हजार, पुणे मोशी दोन हजार रुपये. त्याचबरोबर अकलूज अठराशे, नागपूर तीन हजार, चांदवड दोन हजार पाचशे पन्नास, मंगळवेढा अठराशे, कामठी साडेतीन हजार, पनवेल चार हजार, सोलापूर एकवीसशे, नागपूर बत्तीसशे, कराड अठराशे, भुसावळ साडेचार हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.